दिनांक 24 जून 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भंडारा जिल्ह्यात प्रचाराच्या सभेला नाही तर विकास कामांच्या भूमिपूजनाला येत आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी दिली आहे. भंडारा जिल्ह्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भंडारा येथे दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला जिल्ह्यात येत आहेत. भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीवर जलपर्यटन सुरू होणार आहे. त्यासाठी पहिला टप्पा शासनाच्या वतीने मंजूर करण्यात आला आहे. तसेच भंडारा विधानसभा मतदारसंघात अनेक कामांचे भूमिपूजन मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. त्या कार्यक्रमाकरिता भंडारा शहरातील माधवनगर मैदानात भव्य शामियाना उभारण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भंडारा जिल्ह्यात प्रचाराच्या सभेला नाही तर विकास कामांच्या भूमिपूजनाला येत आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी दिनांक 22 जून 2024 रोज शनिवारला दुपारी 3:30 वाजता माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
मुख्यमंत्री भंडारा जिल्हा दौऱ्यावर येतात, नेमकं काय प्रोग्राम असणार आहे?
नक्कीच 2 वर्षात मुख्यमंत्री तिसऱ्यांदा येत आहेत आणि विशेषतः सांगावंसं काही प्रचाराच्या सभेला येत नाही, तर विकास कामाच्या भूमिपूजनाला येत आहेत. 2 वर्षाआधीपासून ते बोलले होते की जलपर्यटन आपल्याला करायचं आहे आणि तो आता फायनलाइज झालेला आहे, म्हणजे टेंडरसुद्धा झालेला आहे. त्याच्यासाठी त्याचं आता भूमिपूजन औपचारिक राहिलेलं आहे की भूमिपूजन करून त्याला 2 महिन्यात आपण स्ट्रक्चर उभा करून त्याला का सुरू करायचा. तर नक्कीच अपेक्षित आहे की ऑगस्टपर्यंत तो पहिला टप्पा त्याचा सुरू होईल. नक्कीच मुख्यमंत्री साहेब येत आहेत. आम्हाला अभिमान असा आहे की आम्हाला जे जे आम्ही जिल्ह्यासाठी मागितलं, कारण भंडारा जिल्हा हा बॅकलॉग खूप मोठा वाढलेला होता आणि अशी परिस्थिती की भंडारा जिल्ह्यातून गोंदिया जिल्हा निघाला आणि गोंदिया जिल्हा समोर चालला गेला आणि आमचा जिल्हा मागे होता. आता आम्हाला कुठेतरी समाधान आहे की आमच्या जिल्ह्यासाठी भरपूर निधी ह्या शासनाने दिलं आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आता विकास कामाच्या माध्यमानं आमचा जिल्हासुद्धा प्रगतीवर चालला आहे. आणि विशेषतः त्याच्यामध्ये जरी ह्या 547 कोटीचा असेल, पण याच्यामध्ये 102 कोटी हा पहिला टप्पा जलपर्यटनचा आहे. ह्या जलपर्यटनच्या माध्यमानं आम्हाला राष्ट्रीय स्तरावरती आमच्या भंडारा जिल्ह्याची नोंद होणार आहे आणि याला जागतिक स्तराच्या दर्जाच्या माध्यमानं आमचा भंडारा जिल्हा प्रगतीवर जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात 5 जेटी आहेत, त्याच्यानंतर अजून मला वाटते 8 काहीतरी होणार आहेत, म्हणजे 13 जेटी जवळपास आहेत. परंतु ह्या 13 जेटीमधून जवळपास 10,000 लोकांचा रोजगार मिळणार आहे, अंदाज आहे. तर हा इतका मोठा महत्त्व प्रकल्प, आमचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. तर यामुळे मी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांचा खूप खूप अभिनंदन करतो की आभार व्यक्त करतो की इतका चांगला प्रकल्प दिला आणि त्यांच्या स्वागतासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी सगळे कार्यकर्ते आमचे इतके उत्सुक आहेत येण्यासाठी आणि गैरसोय व्हायला नाही पाहिजे म्हणून हा पेंडॉल वगैरेची आम्ही व्यवस्था केली पावसाळ्यामध्ये.